नमस्ते फ्रेंड्स, आज आपण तांदळाच्या पिठापासून पापड बनवतोय. हे पापड बनवायला जितके सोपे आहेत तितकेच चवीला अगदी खुसखुशीत असे बनवून तयार होतात. खूप जास्त मेहनत न घेता अगदीच अचूक प्रमाणामध्ये सोप्या पद्धतीने अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये कोणालाही जमतील इतके सोपे पापड आज आपण बनवणार आहोत. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात पहिल्यांदा इथे आपण ज्या भांड्यामध्ये हे पीठ शिजवणार आहोत ना, तर ते भांडं मी इथे घेतलेलं आहे. आणि अशी कढई घ्या किंवा पातेलं घ्या, जाड तळाचं असावं शक्यतो आणि पसरट असावं. आता इथे मी एका पातेल्याने मोजून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ मी घरीच तयार केलेलं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घरातच फॅनखाली वाळवले आणि त्यानंतर याचं पीठ गिरणीतून दळून आणलेलं आहे. ज्या भांड्याने किंवा वाटीने पातेल्याने तुम्ही हे पीठ मोजताय तितकंच आपल्याला 4 भांडे पाणी घ्यायचं आहे. अगदीच अचूक प्रमाण आहे. त्यानंतर अर्धा चमचा पापडखार घालायचा आहे. पापडखार घातल्यामुळे पापड खुसखुशीत बनून तयार होतात. त्यानंतर 1 चमचा यामध्ये मीठ घालायचं आहे.
आवश्यकता वाटली तर इथे मी एक पातेलं एक्स्ट्राचं पाणी घेऊन ठेवलेलं आहे.
त्यानंतर आता विस्करच्या मदतीने हे पीठ आणि पाणी पूर्णपणे एकजीव करायचं आहे. गॅसवर ठेवण्याआधीच आपल्याला ही पूर्णपणे प्रोसेस खालीच करून घ्यायची आहे. म्हणजे गॅसवर जर का हे ठेवलं ना मिश्रण तर ह्याच्या लगेच गुठळ्या होऊ लागतात. त्यामुळेच ही टिप्स लक्षात ठेवायची आणि खालीच आपल्याला हे पूर्ण मिश्रण असं एकजीव करून घ्यायचं आहे. पिठामध्ये जर का काही लम्स असतील तर त्या काढून घ्यायच्या आहेत. आता हे आपण कढई जी आहे ना ती गॅसवर ठेवायची आहे आणि सुरुवातीला अगदी हे कोमट होईपर्यंत मिश्रण गॅसची फ्लेम फास्ट ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि अशा विस्करच्या मदतीने हे संपूर्ण मिश्रण एकसारखं सतत हलवत राहायचे, जेणेकरून आपलं हे पीठ एकसारखं असं शिजलं जाईल. सतत असं हलवल्यामुळे काय होतं ना की ह्या पिठामध्ये गुठळ्या होत नाहीत किंवा गाठी होत नाहीत. त्यामुळे ही प्रोसेस मात्र तुम्ही लक्षात ठेवायची आहे. आणि गॅसवर ठेवल्यानंतर म्हणजे हे पीठ शिजायला लागल्यापासून ते पुढे 20 मिनिटं आपल्याला पूर्णपणे हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. तर हे टायमिंग अगदी परफेक्ट आहे आणि ह्या टायमिंगपर्यंतच आपल्याला पीठ शिजवायचं आहे, त्यापेक्षा जास्त पीठ शिजवायचं नाही. झाकण ठेवून पूर्णपणे वाफेवर हे पीठ मध्ये मध्ये 2 ते 3 वेळा चेक करत शिजवून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ शिजवण्याचं हे खूपच सोपी पद्धत आहे. यामुळे काय होतं ना, पिठामध्ये कुठल्याच प्रकारच्या गाठी राहत नाही आणि मस्त असं आपलं स्मूथ असं हे पीठ बनून तयार होतं. तांदळाचं हे शिजवलेलं पीठ पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. हे पापड बनवण्यासाठी इथे मी एक दुधाची पिशवी घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा अशी एखादी पिशवी घ्या किंवा पायपिंग बॅग असेल तर उत्तमच. तर अशा प्रकारची इथे आपल्याला पिशवी वापरायची आहे आणि त्यामध्ये हे सर्वच मिश्रण असं घालून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपण थंड करून वापरल्यामुळे पिशवीचा इथे वापर करायला काहीच हरकत नाहीये. आता हे जितकं मावेल तितकं पीठ यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. उरलेलं पीठ झाकून ठेवायचे म्हणजे ते सुकणार नाही. आता ही जी आपण पिशवी घेतली ना तर ती वरच्या बाजूने अशा पद्धतीने बंद करून घ्यायची, म्हणजे यामधून पीठ बाहेर येणार नाही. आणि खालच्या बाजूने कैचीच्या मदतीने अगदी छोटंसं आपल्याला छिद्र करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये तशी आपण मेहंदी काढतो ना, मग मेहंदी तर खूप बारीक असते, पण मेहंदीपेक्षाही थोडंसं मोठं असं आपल्याला इथे छिद्र करून घ्यायचं आहे. तुम्ही याचा आकारसुद्धा एका ताटलीवरती असं चेक करून घेऊ शकता की तुम्हाला जाड किंवा पातळ हे पापड बनवायचे आहेत. शक्यतो पातळ न बनवता जाडसर असेच हे पापड बनवावेत, म्हणजे सुकल्यानंतर हे खूपच बारीक होतात आणि याचे मग तुकडे पडू लागतात. त्यामुळे शक्यतो ही महत्त्वाची टिप्स आहे की हे पापड बनवताना जाडच तार धरायची आहे. परफेक्ट अगदी याच पद्धतीने खूप सोपी आणि झटपट पद्धत आहे आणि लहान मुलांना तर असे आकार बघितले ना की पापड कधी खातोय आणि कधी संपवतोय असंच होतं. पापडाचं पीठ शिजवणं तर अगदी सोपी पद्धत आहे आणि त्याचबरोबर पापड घालणं सुद्धा खूप सोपी पद्धत आहे. आता हे पहिल्या दिवशी मी माझ्या गॅलरीमध्येच फॅनखालीच हे पापड सुकवले आणि त्यानंतर मात्र फॅनखालीच हे पापड वाळलेले आहेत, त्यांना उन्हाची सुद्धा अजिबात आवश्यकता लागलेली नाहीये, कारण हे पापड बनल्यानंतर पातळ असेच बनवून तयार होतात. पण तुम्ही जर का जास्त क्वांटिटीमध्ये हे पापड बनवत असाल तर मात्र 1 ते 1.5 तास आवश्यक ऊन द्या, कारण हे मग वर्ष ते 2 वर्ष आरामशीर पापड टिकण्यास मदत होते. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये हे पापड अगदी सहज बनवू शकता. पहिल्यांदाच जरी तुम्ही हे पापड बनवताय ना तर मी सांगितल्याप्रमाणे अचूक प्रमाण घ्या आणि सांगितलेल्या पद्धतीप्रमाणे हे पापड बनवा. अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये तुमचे हे पापड अगदी मस्त बनवून तयार होतील. फक्त लक्षात ठेवायची गोष्ट मात्र एवढीच की हे पापड घालताना तार मात्र जाडच धरावी. अगदी सेम पद्धतीने इथे मी सर्वच पापड बनवून घेतलेले आहेत. पापड सुकतायत नाही सुकतायत तोपर्यंत इथे मुलांना घाई झाली होती की आई हे पापड कधी तळायचे आणि मला कधी खायला देते. अगदीच मुलांच्या आवडीचे शेप तुम्ही यामध्ये घेऊ शकता, स्टार किंवा ट्रँगलमध्ये, सर्कलमध्ये, जिलेबी शेपमध्ये. फक्त पापडांची तार मात्र जाड धरावी, म्हणजे सुकल्यानंतर याचे तुकडे पडणार नाहीत. हे पापड मी अगदीच घरामध्ये सुकवलेले आहे. सुकल्यानंतर ते या पद्धतीने दिसतात, तुम्ही बघू शकता. मस्त असा आकार आपल्या पापडांना इथे आलेला आहे. तांदळाचे पापड बनवण्याची ही खूपच सोपी आणि अगदी उत्तम पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा पापड नक्कीच बनवून बघा, लहान मुलं तर भरपूरच खुश होऊन जातील. एकदा बनवल्यानंतर मात्र 1 ते 2 वर्ष हे पापड हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकतात. आता काही तळून बघूया, तर त्यासाठी इथे तेल मी मध्यम गरम करून घेतलेलं आहे. खूप जास्त कडकडीत पण तेल गरम करायचं नाही, कारण पापड पातळ असल्यामुळे लगेच करपू शकतो. तर ही गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आहे. तळल्यानंतर तुम्ही बघू शकताय की अगदी दुप्पट तिप्पट हे मस्त असे तांदळाचे पापड फुलले देखील आहेत. परफेक्ट प्रमाणामध्ये पापडखार घातल्यामुळे पापडांचा रंग तुम्ही पाहू शकताय, अगदी पांढरा शुभ्र असा आलेला आहे. अगदीच पापड लालसर पडले नाहीयेत किंवा काळे असे पडलेले नाहीयेत, मस्त पांढरे शुभ्र असे पापड खुसखुशीत बनवून तयार झालेले आहेत. तर असेच मी काही पापड इथे तळून घेते. बनवायला जितके सोपे आहेत तितकेच खायलाही अगदी खुसखुशीत आणि चविष्ट असे हे दुप्पट तिप्पट फुलणारे तांदळाचे पापड बनवून तयार होतात. तुम्ही सुद्धा हे पापड अगदी झटपट बनवू शकता आणि त्यासाठी उन्हाची पण आवश्यकता लागत नाही. घरामध्ये तुम्ही फॅनखाली हे पापड सुकवले तरी सुद्धा चालतात आणि मस्त असे हे पापड बनवून तयार होतात.
आपल्या चॅनलवरती मी इतरही पापडांच्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. जर का तुम्ही त्या पाहिल्या नसतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, तर ते नक्की जाऊन बघा. अगदी सोप्या पद्धतीने आणि मस्त झटपट आणि पटकन असे होणारे पापड, वर्ष ते 2 वर्ष टिकणारे असे मी बनवलेले आहे, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. हे पापड बनवल्यानंतर मात्र कमेंट्स करायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल आणि माझे व्हिडिओ सर्वच आवडीने पाहताय तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूया तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.